नमस्कार बालमित्रांनो, आज आपण मंथन प्रज्ञाशोध परीक्षा इयत्ता दुसरी पेपर वन मराठी व गणित विभाग दोन गणित संख्याज्ञान त्यातील दोन शतक संख्या शब्दात व अंकात व्यक्त करणे याचा आपण व्यवसाय आज सोडवणार आहोत. पहा, नव्याण्णव या संख्येत एक मिळवल्यानंतर दशकाच्या डावीकडे एक स्थान तयार करावे लागते आणि ते स्थान असते शतकाचे स्थान. इथं पहा, एकक दशक आणि दशक झाला का शतक. पहा, म्हणून दहा दशक बरोबर एक शतक आणि शंभर एकक बरोबर एक शतक. शंभर ही तीन अंकी सर्वात लहान संख्या आहे. पहा, व्यवसाय दोन. प्रश्न पहिला आहे, शंभर ही संख्या अक्षरात कशी लिहाल? ही अंकात दिली, आपल्याला अक्षरात लिहायची आहे. पर्याय क्रमांक एक आहे एक शून्य शून्य, दोन आहे पर्याय क्रमांक दोन आहे दहा शून्य, पर्याय क्रमांक तीन आहे शंभर आणि पर्याय क्रमांक चार आहे दहा. तर बरोबर पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक तीन शंभर. पुढे आहे प्रश्न दुसरा, दहा दशक बरोबर किती एकक? मग एक दशक बरोबर दहा एकक, तर दहा दशकाचे किती होतील? पर्याय क्रमांक एक आहे दहा, पर्याय क्रमांक दोन आहे शंभर, पर्याय क्रमांक तीन आहे हजार आणि पर्याय क्रमांक चार आहे एक. मग एक दशकाचे दहा एकक होतात, दहा दश दशकाचे शंभर एकक होतील. पर्याय क्रमांक दोन हा बरोबर पर्याय क्रमांक दोन हा बरोबर आहे शंभर. प्रश्न तिसरा आहे, नव्वद अधिक दहा ही बेरीज किती होईल? नव्वद अधिक दहा ही बेरीज किती होईल? नव्वद मध्ये आपल्याला दहा मिळवायचे. नव्वद आणि एक एक्क्याण्णव, नव्वद दोन ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव आणि शंभर. नव्वद अधिक दहा ही बेरीज किती होईल? तर शंभर. पर्याय क्रमांक एक आहे नऊशे दहा, पर्याय क्रमांक दोन आहे नऊशे, पर्याय क्रमांक तीन आहे शंभर आणि पर्याय क्रमांक चार आहे नऊ दशक एक एक्क्याण्णव. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन शंभर.
प्रश्न चौथा आहे, पन्नास अधिक पन्नास ही बेरीज अक्षरात कशी लिहाल? पन्नास आणि पन्नास, पन्नास मध्ये पन्नास मिळवले तर होतात शंभर. पन्नास आणि पन्नास ही बेरीज कशी करणार? पन्नास आणि पन्नास झाले शंभर. मग पर्याय क्रमांक एक आहे शंभर, पर्याय क्रमांक दोन आहे एक हजार पन्नास, पर्याय क्रमांक तीन आहे पन्नास आणि पर्याय क्रमांक चार आहे शंभर. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक शंभर. प्रश्न पाचवा, एक शतक बरोबर किती दशक? एक शतक म्हणजे शंभर आणि एक दशक म्हणजे दहा. मग एक दशक म्हणजे दहा, दोन दशक म्हणजे वीस, तीन दशक म्हणजे तीस, चार दशक म्हणजे चाळीस, पाच दशक म्हणजे पन्नास, सहा दशक म्हणजे साठ, सात दशक म्हणजे सत्तर, आठ दशक म्हणजे ऐंशी, नऊ दशक म्हणजे नव्वद आणि दहा दशक म्हणजे शंभर. एक शतक, शतकालाच आपण शंभर म्हणतो. दहा दशकांचा एक शतक. पर्याय क्रमांक एक आहे एक, पर्याय क्रमांक दोन आहे शंभर, पर्याय क्रमांक तीन आहे दहा आणि पर्याय क्रमांक चार आहे एक हजार. मग बरोबर पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन दहा. दहा दशक बरोबर एक शतक, दहा दशकांचा एक शतक एक शंभर होतो. प्रश्न सहावा, शंभर ही संख्या अंकात कशी लिहाल? शंभर ही संख्या आपल्याला अक्षरात दिली आहे, ती अंकात लिहायची आहे. पर्याय क्रमांक एक आहे एक हजार, पर्याय क्रमांक दोन आहे दहा, पर्याय क्रमांक तीन आहे शून्य शून्य एक आणि पर्याय क्रमांक चार आहे शंभर, एक शून्य शून्य शंभर. मग बरोबर पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक चार शंभर. अशा प्रकारे आज आपण व्यवसाय दोन सोडवला. धन्यवाद.